सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
सध्याचे शिक्षण खाते भ्रष्टाचारात बरबटले, सरोजनी पाटील. सध्याचे शिक्षण खाते भ्रष्टाचारात बरबटले आहे. कोणतेही काम वजन दिल्याशिवाय होत नसल्याचे सांगत सरोजनी पाटील माई यांनी या सरकारवर नाराजी व्यक्त केली. इस्लामपूर तहसील कार्यालयासमोर आजपासून नीटची परीक्षा रद्द करा व NTAचे संचालक सुबोध कुमार यांना अटक करा या मागणीसाठी बहुजन शिक्षण हक्क परिषद वाळवा तालुका यांच्या वतीने सह्यांची मोहीम राबवण्यात आली आहे. मोहिमेला सरोजनी पाटील माई यांनी पाठिंबा देण्यासाठी आले असता नाराजी व्यक्त केली. यावेळी इस्लामपूर शहरातील अनेक नागरिकांनी या मोहिमेमध्ये सहभाग घेतला. यावेळी कॉम्रेड धनाजी गुरव, उमेश शेवाळे, बळीराजा शेतकरी संघटनेचे बीजी पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसच्या ॲडव्होकेट मनीषा रोटे, दलित महासंघाचे शंकर महापुरे, राष्ट्रवादी शहर अध्यक्ष शहाजी पाटील उपस्थित होते. यावेळी बोलताना सरोजनी पाटील पुढे म्हणाल्या,
संस्था इस्लामपूर या संस्थेतर्फे मी बोलते. मी शिक्षण क्षेत्रामध्ये जवळजवळ 60 वर्ष काम करते. यापूर्वी मुख्याध्यापिका असताना मला कधीही त्रास झाला नाही, कामं पण पटकन व्हायची. पण आता हे शिक्षण खातं इतकं भ्रष्टाचाराने बरबटले, कोणतंही काम वजन टाकल्याशिवाय होत नाही. आता ही जी नीट परीक्षा, या नीट परीक्षेमध्ये जो भ्रष्टाचार झाला या सर्व लोकांना शिक्षा झाली पाहिजे. त्यांना साधी शिक्षा नाही, त्यांना जन्मठेप झाली पाहिजे, त्यांना कडक शिक्षा करा. आणि दुसरं महत्त्वाचं गोष्ट आहे, अकॅडमी बंद करा. हे अकॅडमी फार चालतंय सगळं, तिथनं पेपर फुटतात, तर त्या ठिकाणी तुम्ही त्यावर तुमचं सरकारचं नियंत्रण असलं पाहिजे असं मला वाटतं. कुठेतरी ढिला कारभार होतो. काही नवीन लोक निवडून आलेले आहेत, त्यांनी याचा शोध घ्यावा आणि हा भ्रष्टाचार कमी व्हायला म्हणजे बंदच व्हायला मदत करा.